नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक अशी योजना ज्या योजनेमध्ये 100% अनुदानावर मिळणार आहेत मोफत विहीर. यासाठी अर्ज प्रक्रिया व अर्ज कुठे करायचा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे आणि बेल आयकन देखील प्रेस करावे, कारण आमच्या चॅनलवरती अशाच नवीन नवीन योजनाविषयी माहिती मिळत असते. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसे की मित्रांनो, ही योजना आहे धडक सिंचन योजना. आपण यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाच्या सदस्य अथवा सरपंच, उपसरपंच यांच्याकडे अर्ज सादर करू शकतो. आपल्याला यासाठी काही शुल्क भरावे लागतील, ते किती आहे हे सांगता येणार नाहीत, परंतु आपण या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण सदस्य किंवा सरपंच यांना भेटणे गरजेचे आहे. ते आपल्याला या योजनेचा लाभ मिळवून देतील. यासाठी 3,90,000 इतका निधी मिळतो. हा निधी टप्प्याटप्प्याने वितरित केला जातो. याबाबत आपल्याला आणखी काही माहिती असल्यास आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आम्ही पुनश्च एक नवीन व्हिडिओ बनवून आपल्याला पूर्ण माहिती देऊ. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे.